अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
वस्त्रनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीची क्रीडानगरी म्हणूनही ओळख आहे. शहरातील सर्वच लहान मोठी मैदाने विकसित करून ती स्थानिक खेळाडूसाठी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. इचलकरंजीचा आम्ही नियोजनबद्ध विकास करत असताना विरोधक केवळ टीका करून खोटा प्रचार करत असल्याचा आरोपही आमदार आवाडे यांनी केला. सुमारे 1.75 कोटी रुपये खर्च करून नव्याने बांधण्यात आलेल्या जिम्नॅशियम मैदानातील गॅलरी व मैदान नूतनीकरणाचा लोकार्पण सोहळा कार्यक्रमामध्ये आमदार आवाडे बोलत होते. शहरातील विक्रमनगर, छत्रपती शाहू पुतळा, शहापूर परिसरामध्ये असलेली मैदाने विकसित करण्याचे काम सुरू आहे. मैदानाबरोबरच महासत्ता चौक, जय सांगली नाका रस्त्याचे विस्तारीकरण व रुंदीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे. शहरातील रस्त्यांच्या डांबरीकरणबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाशी चर्चा सुरू आहे. शहरवासियांना एक दिवसआड पाणी देण्याचा प्रयत्नही सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीला क्रीडा क्षेत्रातील एक वेगळे मानांकन प्राप्त झाले आहे. त्यामुळे शहरातील खेळाडूंना अधिकाधिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. शहरवासियांना भेडसावणारा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार राहुल आवाडे हे स्वखर्चातून कूपनलिका खोदाई करून देत आहेत. त्या ठिकाणी महानगरपालिकेने कॉईन बॉक्सच्या माध्यमातून पाणी उपलब्ध करून द्यावे. त्याचबरोबर जो कोणी स्वखर्चातून कूपनलिका खुदाई करण्यास तयार आहे त्यांनाही महानगरपालिकेने परवानगी द्यावी. शहरातील रस्त्यांचे डांबरीकरण व नागरिकांना एक दिवस आड पाणी देण्याबाबत योग्य नियोजन करावे, अशा सूचना त्यांनी केल्या. आयुक्त पल्लवी पाटील यांनी शहराला एक दिवस आड पाणी देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न सुरू आहे, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे त्यामध्ये अडचणी येत आहेत. राजाराम मैदान हे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या ताब्यामध्ये न देता ते महापालिकेच्या माध्यमातून विकसित करण्यात येणार असल्याचे सांगत शहरातील रस्त्यांसाठी व व्यायामशाळांसाठी आमदार राहुल आवाडे यांनी निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर महापालिकेचा GST संदर्भातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा, अशी मागणी केली. स्वागत व प्रास्ताविक उदय धाटुंडे यांनी केले. कार्यक्रमास उपायुक्त अशोक कुंभार, नंदू परळकर, राहुल मर्देकर, अतिरिक्त आयुक्त सौ सुषमा शिंदे, सहाय्यक आयुक्त सौ रोशनी गोडे, कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, सहाय्यक आयुक्त सौ विद्या कदम, उपशहर अभियंता बाजीराव कांबळे, नितेश पाटणी, श्रीकांत पाटील आणि सहाय्यक आयुक्त धनंजय पळसुले, धनंजय पवार, सुनील लोखंडे, तात्या कुंभोजे, नासिर शिरगावे, राजू मगदुम, रितेश बांगड, पवन दायमा, अमोल टेके, नंदू माळी, गणेश मुसळे, किरण कुडाळकर, आरिफ कागवाडे, आसिफ नेजकर, पंकज डंबाळ व खेळाडू आदी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.